नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या मी chipluncha roya यूट्यूब चॅनलवरती. आत्ता दुपारचे बारा वाजलेत आणि आपले गणपती बाप्पाचं विसर्जनसुद्धा झालेलं आहे आणि सगळे मुंबईकर मंडळी म्हणजे आपले चाकरमणी वगैरे आले होते गावी, ते सगळे आता मुंबईला परत गेलेले आहेत आणि आता गाव वाड्या सगळ्या खाली झालेल्या आहेत. आणि आपली आता जी गावची मंडळी आहे मोजकीच, म्हणजे काय पोरं वगैरे आहेत, तर आता आज सुट्ट्या आहेत, अजून एक सुट्टी बाकी आहे. त्यावर म्हटलं घरी बसून कंटाळा आहे, तर आज नदीवरती चालेल सगळे पोरं आज मासे पकडण्यासाठी, ते सुद्धा गळाने, आज गळाने मासे पकडायचे आहेत. आणि निघूया मग आज काय जरा टाइमपाससुद्धा होणार आहे नदीवरती आणि मजासुद्धा येणार आहे, कारण आज सगळे नवीन नवीन आहेत. चला मग निघूया, व्हिडिओला स्टार्ट करूया.
गिळायचा रात्रीचा काय कर वाकडं टाकतो
मासे पकडायला चाललोय. जंगल बघा किती झालाय, मरणाचं जंगल आहे.
एवढं बांधून ठेवायचं.
चल पुढे त्याच्या.
पुढं आहे रामेश्वर थोरे आणि आर्यन उदेक, मागे
अरे मेलो काय आणला की नाही घ्यायला काढू.
खिशात घे.
सुजल आहे, साहिल आहे.
लवड्या बघ, अरे लवड्या आठवण पण लवकर पडते.
आज गालानी मासे पकडायचे. बॉडी बिल्डर आहे,
खता जायचं आणि तिथं
आदावडेवाडीचा बॉडी बिल्डर आर्यन. आता इकडे काढू शोधतोय गाळाला लावाया.
काठी पण नाही त्याला.
पोपट बघ,
अरे काय इथं भेटणार आहे साहिल, तिथं खाली जरा बघा ना त्याच्या त्या घाणीला.
एक गांडूल भेटलाय.
झाड
आणि इथं
हे बघा,
भरसा भेटला असेल बघा आता.
झाड वर्ष
हॅलो तो करू आपण आता तो करू, नंतर मग टेन्शन नको.
काय
आपल्याला जर हे भेटले नाही तर मासे
हॅलो आता तो करूया,
ए
पण
नंतर टेन्शन नको ना.
ए हळद उकरूया.
भेटतील असं काय सांगता येत नाही.
अरे दे ना काठी दे.
अरे इकडे ये ना, तिथं काय आहे?
हे बघा, हा इकडे गल आहे, हा पण चोरीचा गल आहे, स्वतःचा कोणाचाच नाही.
हबो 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 केवढा आहे बो, हबो केवढा आहे बो, हबो हबो हो इथे इथे थांब जरा थांब.
हे बघा,
हबो हबो इकडं बाहेर पडला. हबो हबो
पोरं रांडेशी गावाला राहतात पण त्यांच्याकडे गल नाही आहेत.
साप आहे. हबो साप
इकडे साप भेटला वाटतं,
तो बघ, तो बघ अर्धा तिकडा. अरे जातोय तो.
राडीच्या जाय.
तुकडं तुकडं घे. साप आहे साप, साप आहे लवड्या.
अरे आण नाही का लावडायला नाही का
गांडूळ आहे.
अरे हो साप आहे बघ.
लावडा घाण साप आहे.
नाही रे.
अरे केवढं अजगर हा अजगर.
अरे अजून एक असेल
पोरांना अजगर दिसलाय, काय तो अजगर आहे.
म्हणजे
तीन बरोबर.
हा तिथं दोन आहेत. हा मग चार लागलंय तर बरं पाच लागलंय.
पोरांना आता लिंबा दिसले, काढू स्वतःच टाकून रांडेशी लिंबा शोधतायत.
पाच झालं अण्णा.
लावडा लिंबा काय काढतोय?
हे काढ मरू दे बुवा, सरबत
ये ल- ये लवड्या निंबा नको काढू.
God, please, no! No! No!
अरे राणीचे सरबत काय
होईल बुवा.
अरे
अजून कवलेत ती राणीच्या.
चाल
पण आहे इथं कोपऱ्यात.
अरे राणीच्या काढ स्वतः गप्प.
अशी पोरा आमची कोकणातली.
बुवा, मुंबई गेलास तर इकडं कोण नाही माहिती ना, इकडं मीच असतो दुपारचा.
लवड्या आता लवड्या दुपारची ते येणार पण नाही राणीच्या तोंड.
सांगून ठेवतोय तो, सांगून ठेवतोय.
लवड्या इकडं करणार का जातो एकटा मी.
गाण लवड्या जातोय.
हे नाही तर दहा वीस तीस चाळीस पन्नास पॉ
साहिलची लिंबा गायब झाली तर समजून जा सुजून काढला म्हणून.
लवड्या सुजू लवड्या तुझ्या करा.
ती पण दोन
समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
पाटली, सुजूची पाटली.
पोरांना उकरून नाही भेटलं पण दगडीच्या खाली एक दोन तरी भेटतायत काढू. गांडूल गांडूल.
तर बुवा ताकद लाव, बुवाची बुवाची ताकद लाव.
हा बाहुबली मुंबईवरून मागवलेला आहे.
बोल लवड्या इकडे असतील या साईडला.
खास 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 गणपतीचा
दोन वर्षानंतर गणपतीसाठी आलाय गावी. असा कोकणी माणूस. शेठ सुट्टी नव्हता देत,
शकालच फाटत.
आता शेठला फाट्यावर मारून आला दोन वर्षाने.
आबा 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 आला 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 घे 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 थोड्याला अर्धा आला पण.
इथं पण कुणीतरी काढू
आता जायचं काय मन नाही आहे मुंबईला परत, त्याच्यामुळं पोरं आता सगळी इकडेच मासे पकडायला याव त्याव.
लगेच रांडे घालतात.
आणि ते दगड काढ ना.
तिकडे पाया का तुझ्या तुझ्या हलते काय
बाहुबली आता दगड उचलतोय.
बुवाच्या दम बुवा
<laughs>
वा
लवड्या नाही ती काय खाते.
तर हे दहावीस काढायला दम असतो.
लवड्या दहावीस दहावीस बोलतोस मला काय तू दहावीस बोललास ना आता गेलास.
हम्म हम्म
मासे भेटतील की नाही माहित नाही, पण पोरांची मेहनत बघून भेटले तर पाहिजेतच.
जा तिकडून जा.
लवड्या तुम्ही थोडी तरी ताकद लावायची. गाड्या ते दगड पूर्ण चिखलात गेले, चिखलात गेले लवड्याला ती वर.
थांब थांब.
मा वाटत नाही त्याच्याखाली काय.
साखरमणी गेले मुंबईला.
असणार लवड्या वरचेवर नाही ते दगड आले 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 नाही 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 साप नाही कुठे जायला राडीच्या ते.
आता आम्ही हा एवढी पोरच आहेत, बाकीचे सगळे दोघे तिघे इकडे तिकडे गेले. काय नाही त्याच्यात.
सायटून बघ काय सायटून. अरे इथं चांगली गवत गवताला मस्त दिसते.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, आजच्या व्हिडिओमध्ये मजा आहे. जास्त करून शिव्याच असतील, कारण कोकणी माणसाच्या तोंडात शिव्या असतेच.
ते असू दे ना गोटे आता
चला बस झाले बोलता तेवढेसे. किती भेटलेत
भेटणार तर घंटा काय नाही.
बघूया ना.
नशीब चांगला असला नशीब चांगला असला
आहेत थोडेसे थोडेसे म्हणजे जास्त नाही.
तीन चार
तर दहा एक मासे भेटतील आरामात.
आपण आता ह्या ह्याच्या आशेवरती आहो.
हे मला सीख कुठे सीख
तुला माहित लावड्या.
ही बघ, ही बघ, ही बघ इथं पडले.
एवढे सीख सकट आणले.
काय काय
एकच भरणी आहे ह्या टायमिंगला आणि एक गल
आणि एक काडतूस काडतूस सांग किती.
काढतोस. जंगल जाम झाला इकडून. साहिल इकडून जातच नाहीस काय रे?
हा ना
साहिल बुवा पुढं होतो. साहिल पुढं.
हम्म बुवा.
साहिल फुडो, तुझी जमीन आहे बाबा.
आम्ही परत तुला नाराज नको.
हा
काय झालं त्याचं काय.
मान मान पान सगळ्यांचा द्यावा लागतो.
साहिलला नाराज नको.
अरे
सगळं मानापानाच आहेत ना.
हम्म पुढं काय आहे का?
कोकणी माणसाच्या <clears throat> गावी राहून गरजा भागत नाही, त्याच्यामुळे प्रत्येकजण हा नोकरीसाठी मुंबईला जात असतो. त्याच्यामुळे तसंच आहे. गावी आता सगळं गुरं वगैरे विकून सगळे माणसं आता मुंबईला जायला लागलेत. त्यामुळे गावी आता हे असं सगळं जंगल वगैरे वाढलं आहे, इकडे जास्त कोण फिरत नाही. जंगल बघा पूर्ण. पहिलं इकडं मस्त सगळी माणसं असायची, आता इकडे जास्त कोण नसतं. आपल्या सण सणापुरते माणसं येणार, परत पाच दिवसांनी सहा दिवसांनी सुट्टी संपली की परत मुंबईला जाणार. पहिले बघा इथून उतरायचे, आता नवीन रस्ता चालू केले तिकडून. जंगल सफारी. तर धरणावरती पोहोचलोय. हे बघा समोर आता एक भारी नजारा दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो आता आपण आलोय हे बघा पोसऱ्याच्या धरणावरती. इकडे आर्यनने वगैरे आता गळ टाकतायत आणि साहिल आता इकडे बरणी लावतोय तिकडं. आपल्या बरण्या जोपर्यंत आहे तोपर्यंत आर्यन वगैरे तिकडे गलाने बघणार आहे किती भेटतात आपल्याला मासे. आपण गेल्या व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, आपण इथं वरती होतो तेव्हा पाणी जास्त होता. आता बघा पाणी कमी आहे आणि आता मच्छी जास्त करून इथे हे दोन डव आहेत ना त्याच्यामध्ये जास्त मासे असतात. आणि साहिल आता इथं बरणी बरणीची प्रोसेस चालू करतोय. थांबा एक मिनिट. इथे आंघोळी वगैरे करतो पोरं सगळी. अजून थोडा पाणी कमी झाला की सगळी पोरं इथं पोहायला वगैरे येतात. साहिल आता रेडी झालाय बरणी लावायला.
दगडी बिगडी दे का अगोदर पीठ घुसव खाली, अजून खाली लाव. त्या दगडीच्या इथे लाव, खाली दगडीच्या इथे.
फरसान बाहेर नको काढू. बघा मासे तुम्हाला दिसतायत काय? हे लावल ना तुम्ही, आता वाहून जायची बरणी, कारण इथं वाटूळी आहे जास्त. हे बघा पाण्याचा जोश जास्त आहे आणि इथे सेंटरला ह्या झाडाखाली जास्त खवल्या असतात. पण खवल्या जास्त आमच्या इथे कोण खात नाही, कारण ते टेस्टला थोडी कडू असते.
अगोदर पीठ घुसव.
भावकी मासे तर दिसतात इथं, बघूया आपल्याला किती भेटतात या बरणीत. बरणी सुद्धा या टाइमला एकच आहे.
अजून लाल लाव ह्या साईडला लाव.
थोडा विघ्नेश आहे, त्याला विचारूया किती भेटले. किती वाजता आलास रे?
हा
आलास किती वाजता? मासे किती भेटले तुला?
चालला होता तिथं गेला का नाही.
गेला तेव्हा इकडं राम्याला एक भेटला आहे.
हात असाच काढलेला तू पण.
काय ही खऊल एक भेटली आहे. चला भाई काहीतरी फायदा झाला.
हम्म हम्म.
हे बघा एक मिनिट, हिला कसा तरी ठेवायला लागणार आहे. हे बघा खौल भेटले, छोटी आहे, बघूया. अजून थोडा पाणी कमी झाला की इकडून सगळे मल्याचे मासे चढतात आणि चिपकून असे सगळे वरती जातात. पाणी आता जास्त आहे त्याच्यामुळे दिसणार नाही. दिवाळीपर्यंत जेव्हा पाणी कमी होतो ना तर इकडे जास्त मल्याचेच मासे भेटतात. पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल. हे बघा गांधीजींचे तीन माकडं आलेत. <laughs> गांधीजींचे तीन माकडं आलेत. पाणी सध्या भरपूर आहे, त्याच्यामुळे मासे भेटतील की नाही सांगता येत नाही. ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूर मासे असतात. ह्याच्यामध्ये या हा जो झोत आहे त्याच्यामध्ये सगळे मल्याचेच मासे असतात. तो आपल्याला दसरा दिवाळीपर्यंत जेव्हा पाणी कमी होईल, असाच जर पाऊस जर दोन तीन दिवस अजून लागला नाही ना तर पाणी कमी होईल, त्यानंतर आपल्याला मायाचे मासे भेटतील. राम्याचा आज लक आहे, राम्या अजून अजून एक खौल काढला नाही, दाखवतो तुम्हाला. हे बघा सेम साईजला पण तेवढीच आहे. दोन झाल्या दोन. हे दोघे पण भिजलेत आणि आता थंडी वाजायला लागली त्यांना. हे बघा पाऊस आता येऊन गेलाय, म्हणजे बारीक बारीक पाऊस मध्ये मध्ये पडतोय असा. अजून आपल्याला मोठे मासे नाही भेटलेत, म्हणजे पाळू सुतेरी वगैरे असते ती नाही भेटले. बघूया अजून आपल्या थोडेसे गांडूळ आहेत, दोन तीन चान्स आहेत आपल्याला. तिकडे बरणीमध्ये किती भेटते ते पण नाही माहीत. आता आपल्याला दोन खवल्या भेटल्या आहेत.
तर नो बरणीत आता थोडेसे शिरलेत वाटतं.
आता यायला पाहिजे.
हे बघा, हे वरती
दोन एक तुझे मारायचे.
अजून शिरतायत मासे.
पण नाही चालू केलं.
फारसान अजून दिसतोय, त्याच्यामुळे अजून दहा पाच दहा मिनिटं ठेवणार आहे. नंतर हे काढून परत हे काढून नंतर परत मग अजून आतमध्ये खालती लावणार आहे. हे बघा, पिटलांड आहेत ना ह्या, पिटलांड आहेत सगळ्या.
काढूया रे,
पहिल्या बरणीत आपल्याला बघूया किती भेटतायत.
काढू
चान्स आहे आपल्याला भेटायचा. फरसान अजून वरती दिसतोय आपल्याला.
काढूया.
आर्यन आता काढायला जातोय. हे बघा,
लवकर.
बघूया किती भेटले. हाय थोडे म्हणजे जास्त पण नाहीत. एक मिनिट, हे बघा,
पहिला उपरा आहे रे, मोठे भेटलेत पण. फारसा राव सुजल. ए मी जात
साहिलला एक मासा नाही भेटत इकडं.
किरव्या राबतोय मी.
हे बघा,
मी किरव्या राबतोय.
म्हणून महिन्यान दोन महिन्यान गावी यावा लागतो यासाठीच.
अरे
त्यांना सेटने सुट्टी नाही दिला
इकडे लावूया का? इकडं वांदा करून टाकणार.
तर वर्षभर.
इकडे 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 लावूया.
हा लावूया ना,
मच्छी पकडायच्या सगळं ठिकाण माहिती होतं, पण आता काय काम नाही.
तिथं लावू ना, तिथं तिथं त्याच्यात
अ? नाही नाही, एवढ्या वन पाण्यात भेटणार
गावात.
गावतात ना. चल तिकडं, आता तिथं लावणार.
कुठे वन पाण्यात.
तो बघा मित्रांनो, त्यांचा गल तुटलाय, तर गल नेतोय. तो बघा मित्रांनो, आता काहीतरी काढली नाही, शिंगटी काहीतरी काढली, शिंगटी. ती बघा दिसते काय?
ते पकडून झालेले आहेत मासे. दाखवतो तुम्हाला किती भेटलेत ते. पोराने आंघोळी पण केली नाही इथं धरणावरती. गळाला काय जास्त भेटले नाही, दोन तीन भेटले असतील.
पाणी
हे बघा मासे बघा, चार मासे आहेत फक्त, चार. आता पोरं निघालेत घरी. बॉडी बिल्डर आहेत हा एक एक.
आला आला जाऊया आपण तिकडं. ऊन लागते मारण्याचा.
तिकडे आता वाडीतले आलेत अजून दोघे जण कांडाळ टाकायला.
वाईट दिसली.
आजचा ब्लॉग काय आपला इथपर्यंतच. मासे काय आपल्याला जास्त भेटले नाहीत, थोडकेच भेटलेत. आता हे साहिल घेऊन जातोस ते
हा पाहिजे ना तुला?
माल काय
जा घेऊन कर.
चल मरू दे, मी जातो.
साहिल आता वाटतं घरी जाऊन फ्राय करणार आहे ते मासे.
ट्राय करताना पण दाखवतो व्हिडिओ.
हा गेले.
एक मोठा कारतूस दिसला, घाबरले पोरं कारतुसा.